नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्व कर्मचाऱ्यांसाठी EPFOने घेतला महत्त्वपूर्ण व मोठा निर्णय. आता पैसे ट्रान्सफर करायचं टेन्शन या ठिकाणी मिटलेलं आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती सर्व कर्मचाऱ्यांसाठी जो EPFने घेतलेला हा जो महत्त्वपूर्ण निर्णय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सर्व कर्मचाऱ्यांसाठी EPFOने घेतलेला हा महत्त्वपूर्ण निर्णय कोणता आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सर्व कर्मचाऱ्यांसाठी EPFOने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय, आता पैसे ट्रान्सफर करायचं टेन्शन मिटलं. बघा, EPFOने घेतलेला हा जो मोठा निर्णय आहे म्हणजे good news for EPFO members. तुम्ही नोकरी करत असाल आणि तुमच्या पगारातून दरमहा PF म्हणजे भविष्य निर्वाह निधी कापला जात असेल तर ही बातमी, हा अपडेट तुमच्यासाठी अत्यंत फायद्याची व महत्त्वाची आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना, ज्याला आपण EPFO म्हणतो, या EPFOने कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय या ठिकाणी घेतला आहे. यापुढे जर तुमच्या सेवा कालावधीत ओव्हरलॅपिंग सर्व्हिस पिरियड झाला असेल तर तुमचा या ठिकाणी पाहू शकता, तर तुमचा या ठिकाणी एकूणच सेवा कालावधीत दावे जे आहेत ते नाकारले जाणार नाहीत. या नव्या नियमामुळे आता PFचा दावा निकाली काढण्यासाठी आणि तुमचे पैसे काढण्यासाठी HR विभाग या ठिकाणी HR विभागाकडून पडताळणीची म्हणजे HR verification आवश्यकता राहणार नाही. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांची बचत अधिक सहजपणे या ठिकाणी कमी वेळेत काढता येणार आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक गरजा पूर्ण करणे हे अधिक सुलभ या ठिकाणी होईल. नवीन नोकरीत रुजू झाल्यावर कर्मचारी त्यांच्या या EPF खात्यातील जुन्या शिल्लक रकमेचे नवीन नियोक्त्यांच्या खात्यात हस्तांतरण करू शकतो आणि याच प्रक्रियेला हस्तांतरण दावा असे देखील म्हणतात. मात्र अनेकदा असेही दिसून येतं की जुन्या आणि नवीन नियोक्त्यांच्या सेवा तारखा म्हणजेच नोकरीच्या कालावधीमध्ये काही प्रमाणात जुळत नाही किंवा त्या ओव्हरलॅप होतात. यामुळे अशा हस्तांतरणाचे दावे या ठिकाणी नाकारले जातात. बघा, यावर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFOने नुकतेच एक परिपत्रक जारी केले आहे.
या परिपत्रकात असे स्पष्ट केले आहे की सेवा कालावधी म्हणजे ओव्हरलॅप होत असल्याच्या कारणावरून प्रादेशिक कार्यालयाने या PF दावा नाकारणे चुकीचे आहे किंवा EPFOने पुढे असेही म्हटले आहे की अनेक वास्तविक कारणामुळे सेवा कालावधी हे ओव्हरलॅप होऊ शकतो आणि केवळ केवळ यासारख्या कारणांमुळे हस्तांतरणाचा दावा या ठिकाणी रोखणे योग्य नाही. या कर्मचाऱ्यांच्या PF म्हणजे प्रोव्हिडंट फंड या हस्तांतरण दाव्यामध्ये येणाऱ्या या अडचणीवर EPFOने एक महत्त्वाचा तोडगा काढला आहे. अनेकदा कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे किंवा चुकीच्या नोंदीमुळे ओव्हरलॅप म्हणजेच एकाच वेळी दोन कंपन्यांमध्ये काम केल्याचे दिसणे होतो. उदाहरणार्थ, जुन्या कंपनीने कर्मचाऱ्यांची शेवटची कामाची तारीख उशिरा नोंदवली असेल किंवा नवीन कंपनीने लवकर लवकर कामावर या ठिकाणी रुजू होण्याची तारीख दिली असेल तर यामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीमध्ये ओव्हरलॅप दिसू शकतो. कधी कधी EPFOच्या या डेटाबेसमध्ये चुकीची माहिती प्रविष्ट केल्यामुळेही अशी देखील समस्या निर्माण होते. या कारणांमुळे अनेक प्रादेशिक कार्यालये कर्मचाऱ्यांचे PF दावे हे नाकारत होते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना याचा त्रास होत होता. या समस्येचं निराकरण करण्यासाठी EPFOने आता स्पष्ट केले आहे की केवळ केवळ दोन कंपन्याच्या सेवा तारखांमध्ये ओव्हरलॅप आढळल्यास हस्तांतरण दावे या ठिकाणी नाकारले जाणार नाहीत. या नवीन परिपत्रकानुसार जर कोणत्याही हस्तांतरण दाव्यामध्ये ओव्हरलॅपिंग तारखा आढळल्या तर संबंधित प्रादेशिक कार्यालयाने तो दावा सरसकट नाकारू नये. अशा प्रकरणामध्ये खरोखरच स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता असेल तरच कर्मचाऱ्यांकडून स्पष्टीकरण मागितले जाईल. यामुळे कर्मचाऱ्यांचा अनावश्यक त्रास वाचणार आहे आणि त्यांचे EPF, त्यांचे PF हस्तांतरण दावे हे अधिक सहजतेने निकाली काढले जातील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांसाठी घेतलेला हा जो EPFने महत्त्वपूर्ण निर्णय आहे, म्हणजे आता पैसे जे आहेत ते ट्रान्सफर करायचं असेल तर तुमचं जे टेन्शन आहे ते टेन्शन एकूणच या ठिकाणी मिटणार आहे. एकूणच कर्मचाऱ्यांसाठी EPFOने घेतलेला हा जो महत्त्वपूर्ण व मोठा निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.